ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
की हा जो एवढ्या संघर्षातून सिनेमा बनलाय आणि तो लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचला पाहिजे, या प्रामाणिक हेतूनं महाराष्ट्र शासनाने हा सिनेमा टॅक्स फ्री केला आहे. रुपालीताईंनीही त्यासाठी खास पुढाकार घेतला, त्यासाठी त्यांचेही आभार मानतो. आणि आज ज्या उत्साहानं सगळ्या स्त्रिया ताईंच्या नेतृत्वात आल्यात, सावित्रीमाईंचा आणि ज्योतिरावांचा तो प्रवास बघतायत, विचारांच्या त्या सोहळ्यात न्हावून निघतायत, त्यासाठी सुद्धा मी ताईंचे आभार मानतो आणि धन्यवाद.
ताई, आपण शो घेतलाय महिलांसाठी, त्याबद्दल सांगा.
अ, आमचे दशरथजी मनेरे यांनी आज आमच्या महिला भगिनींसाठी या शोचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये निलेशजी जळमकर असतील, प्रवीणजी तायडे आणि यांच्या माध्यमातून आज आपल्या अ, ज्योतिबाची भूमिका साकारलेले संदीपजी आणि सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन. अ, सिनेमा पाहताना प्रत्येक क्षणाला अंगावरती शहारे येतात आहेत. सावित्रीमाईंनी आमच्यासाठी दीडशे पावणे दोनशे वर्षापूर्वी जो संघर्ष केला, ज्या वेदना सहन केल्या, ज्या समाजाची अवहेलना पेलली, ती यासाठी की पुढे जाऊन माझ्या सावित्रीच्या लेकी हे डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान वाचतील, स्वतःच्या पायावर उभे राहतील, आत्मसन्मान आणि आत्मभान घेऊन जगतील आणि खऱ्या अर्थानं ते या चित्रपटाच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनींपर्यंत पोहोचतंय. आज जरी आम्ही तंत्रज्ञानामध्ये यशस्वी झालो असलो तरी खऱ्या अर्थाने आमचे प्रश्न सुटलेले नाही आहेत. विधवा महिलांना हळदी कुंकवाचा मान मिळाला पाहिजे ही संकल्पना, हा विचार प्रत्यक्षात सावित्रीमाईंनी पावणे दोनशे वर्षापूर्वी आणला होता, पण अजूनही आम्ही तो विचार पुढे घेऊन जाऊ शकलो नाही आणि दुर्दैवानं या माध्यमातून खरा विचार मांडता आला पाहिजे. विधवा महिला भगिनींना देखील जगण्याचा अधिकार असतो. हुंडाबळी असेल, बालविवाह असेल, कौटुंबिक हिंसाचार असेल आणि या सगळ्यामधून, या सगळ्या जाचामधून तिची सुटका झाली पाहिजे ही संकल्पना खऱ्या अर्थानं या चित्रपटाच्या माध्यमातून रुजतीये, उगवतीये आणि ती प्रेरक ठरतीये. या चित्रपटाला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. माझ्या माध्यमातून मी महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन करेल, प्रत्येकानं हा पिक्चर पाहावा, आत्मसात करावा. शिक्षित होऊन चालणार नाही, सुशिक्षित व्हावं लागेल आणि त्याच्यासाठी हा विचार पुढे घेऊन जावा लागेल. त्याचबरोबर मी विनंती देखील करेल, शाळा कॉलेजमधून हा पिक्चर दाखवला जावा, जेणेकरून ज्या शालेय जीवनामध्ये जे संस्कार घडतात ते समाजामध्ये एक नागरिक म्हणून जगताना पुढे उपयोगी पडतील आणि हा विचार फार महत्त्वाचा आहे तो समाजात घेऊन जाण्यासाठी. सत्यशोधकला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं यश या माध्यमातून मिळावं. केवळ पिक्चरचं यश नाही, ते विचारांचं यश आहे. एक विचार घेऊन जाण्याचा प्रयत्न या माध्यमातून झालेला आहे. जे जे शक्य आहे ती ती मदत आम्ही आमच्या माध्यमातून देईल. या माध्यमातून मी महायुती सरकार व राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचे विशेष आभार मानेल. ज्यावेळेस आम्ही विनंती केली त्यावेळेस त्या विनंतीला मान देत त्यांनी हा पिक्चर जी एस टी मुक्त केला आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात माझ्या महिला भगिनी देखील उपस्थित राहतात. हाच विचार पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न या माध्यमातून व्हावा. संपूर्ण टीमला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
आज खरंच आनंद होतोय की शासनाने तर मदत केलीच आहे, शासन उभंच आहे या सिनेमाच्या अ, सिनेमाला, पण आज रुपालीताई एक स्त्री शक्ती म्हणून आमच्या या सिनेमाला उभे आहेत, कारण हे फार गरजेचं होतं. कारण मी म्हणतो तसं ह्या महा नुसता महात्मा फुलेंचा नाही, हा सावित्रीमाईंचा पण सिनेमा आहे आणि दोघांमुळेच हे सगळं घडलंय आणि तेच लोकांपर्यंत पोचावं. कारण काय होतं की नुसतं कार्य नाही, त्या दोघांचं जे नातं होतं ना, ते दोन शरीर आणि एक आत्मा असं नातं होतं ते, आणि ते त्यांच्या कामातनं त्यांच्या ध्येयातनं ते आपोआप आलेलं आहे. तर हे घरोघरी पोचणं फार गरजेचं आहे. आपण छोट्या छोट्या गो- गोष्टी घेऊन, प्रॉब्लेम्स घेऊन बसतो, भांडतो किंवा you know मतभेद होतात, हे सगळे विरघळून जातात जेव्हा तुमच्याकडे एक मोठं ध्येय असतं आणि ते ह्या सिनेमातनं दिसतंय. आणि स्त्री शक्ती जेव्हा अ, ह्या सिनेमाला आता म्हणजे आपण आधार मिळते ना, ही फार गरज होती. त्यामुळे आज खूप आप- आम्हाला आ- एक आश्वासन मिळालंय की आता हा सिनेमा नक्की मोठा होईल, कारण ह्या दोघांची साथ गरजेची होती.
सर सर फुलेंची भूमिका करताना तुम्ही ती भूमिका जगलाय, तर काय एखादा प्रसंग तुमच्या जीवनावर असा म्हणजे हे करून गेलाय?
मला खूप मोठा अ, फरक पडला आतून. म्हणजे मी हे खूप माझ्या मुलाखतीत पण बोललोय, म्हणजे एवढे आता भूमिके भूमिका केल्या, पण ह्या भूमिकेने खरोखर आतून हल्लोय आणि आतून बदल खूप झाले. अ, मी जसं म्हणतो तसं छोटे छोटे ध्येय तर असतातच, व्यावसायिक असतात, हे असतात, ते असतात, पण आता कुठेतरी एक प्रवास असा सुरू झालाय की आपण काय समाजासाठी करू शकतो, मोठ्या अ, ध्येयासाठी आपण काय करू शकतो, हा एक प्रवास आतून आता सुरू झालाय माझा.
सर्वांना नमस्कार. अ, सर्वां सर्वप्रथम ताईंनी जे टॅक्स फ्री करण्यासाठी जो पुढाकार घेतला त्यासाठी आम्ही ताईंचे अ, खूप आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, हा जो चित्रपट आहे हा नवीन पिढीसाठी बनलेला आहे. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जे कार्य केलेलं आहे, समाजासाठी जे कार्य केलेलं आहे, स्त्रियांचा जो आजचा जो विकास झालेला आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी सायंटिस्ट आहे, कोणी आय टीमध्ये आहे, सर्व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विकसित झालेले आहेत. त्यांच्या मागे जो अ, त्यांचा जो विकास झालेला आहे त्याच्यासाठी जे स्ट्रगलफुल लाईफ जे जगलेले आहेत सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचा जो प्रवास आहे, हा प्रवास हा बघण्यासाठी तुम्ही सत्यशोधक चित्रपट नक्की बघावा, हे सर्वांना माझी विनंती. आणि बऱ्याच गोष्टी निगेटिव्हिटी पण चित्रपटाविषयी पसरली जात असते, त्या निगेटिव्हिटीकडे चुकून पण लक्ष देऊ नका. हा चित्रपट पूर्ण मानवतेसाठी बनलेला आहे, सर्वांच्यासाठी बनलेला आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की बघावे. धन्यवाद.